अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्ही आपल्या घरात बरकत आणण्यासाठी, घराची आर्थिक प्रगती करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला फक्त रात्री झोपताना झाडूखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू मंगळवारी झाडूखाली ठेवल्याने तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. माता लक्ष्मी आणि धन तुमच्याकडे खेचलं जाईल. घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी समाप्त होईल. कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होत जाईल. घरामध्ये असणारी दरिद्रता जी आहे ती संपत जाईल आणि तुमच्या घराची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढत राहील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे तुमच्या अडलेली आर्थिक तंगी असेल किंवा जिथे तुमच्या अडलेला पैसा असेल तो पुन्हा एकदा तुमच्या मार्गाने परत येईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, पैसा आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी, आपले जे नशीब आहे ते बदलण्यासाठी आणि घरात सुख आणण्यासाठी हा उपाय प्रत्येकाला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता काय उपाय आहे, झाडूखाली कुठली वस्तू ठेवायची आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे हे पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय मंगळवारी रात्री झोपताना म्हणजे नऊच्या पुढे बाराच्या आत करायचा आहे. याच्यासाठी जो झाडू तुम्हाला लागणार आहे तो कोरा करकरीत नवीन असावा. लक्षात ठेवा, वापरलेला, कचरा काढलेला, घाण काढलेला जो झाडू असतो तो नाही, तर नवीन झाडू आणायचा आहे. झाडू ज्याला आपण लक्ष्मीचं एक स्वरूप समजतो. दिवाळीचं जेव्हा लक्ष्मीपूजन असतो तेव्हा न चुकता आपण झाडू खरेदी करतो आणि त्या दिवशी आपण झाडूचं पूजन करतो. बघा, आपण सगळ्यांनाच अगदी माहिती असेल की झाडूला आपण कधी पाय लावत नाही, झाडू कधी ओलांडत नाही, झाडू कोणाला कधी गिफ्ट करत नाही किंवा झाडू कधी कोणाला दानही करत नाही. झाडूचे बरेचसे नियम असतात आणि बऱ्याचशा खरं तरी गोष्टी असतात. बरकत आणण्यासाठी झाडूचा उपाय किंवा घराकडे धनाचा लाभ होण्यासाठी झाडूचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आत्ता जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो धनलाभ होण्यासाठी आणि बरकत आणण्यासाठीच आहे. म्हणून एक नवीन कोरा करकरीत झाडू मंगळवारच्या दिवशी घरी आणायचा आहे. आता ॲक्च्युली व्हिडिओ लेट आलेला आहे, तुम्ही पुढच्या मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे. तुम्हाला झाडू नवीन आणून तो आपल्या देवघराच्या बाजूला किंवा देवघराच्या समोर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्वरूप समजून त्या झाडूचं पूजन करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये आता जे साहित्य सांगते हे साहित्य घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला या कापडामध्ये एक अख्खं जायफळ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तीन चिमूटभर याच्यामध्ये तुम्हाला पांढऱ्या रंगाचे अख्खे असणारे तांदूळ घालायचे आहेत. अकरा अख्खे धने ठेवायचे आहेत, एक वेलदोडा आणि त्याच्याबरोबर सात तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. यासोबत तुम्हाला एक अर्धा झाकण कुंकू आणि एक अर्धा झाकणभर तुम्हाला याच्यामध्ये हळद घालायची आहे. हे सगळं वस ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडाच्या वरती ठेवायच्या आहेत आणि शेवटी त्याच्यावरती तुम्हाला एक रुपयाचं, पाच रुपयाचं, दोन रुपयाचं किंवा एक दहा रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. ठीक आहे. हे सगळं ठेवून झालं की त्याच्यानंतर ते कापड जे आहे त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. आता ही जी तयार झालेली पोटली आहे ही सगळ्यात अगोदर देवघरामध्ये ठेवायची. त्या पोटलीला वरून आपल्याला दोन अगरबत्त्या ओवाळायच्यात, म्हणजे अगरबत्ती पेटवायची, ती अगरबत्ती ओवाळायची आहे. जो देवघरात दिवा लावलेला असेल तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. त्याच्यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं. तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर ही पोटली आणि ती झाडू दोनही आपल्या हातात उचलून घ्यायच्या आणि घराच्या उत्तर, पूर्व किंवा ईशान्य दिशेला बसायचं. घराच्या आतमध्ये जो ईशान्य कोपरा असेल किंवा उत्तर भाग असेल किंवा पूर्व भाग असेल तर त्या ठिकाणी हा झाडा झाडू घेऊन बसायचं. ही झाडू सगळ्यात अगोदर खाली ठेवायची. झाडूचा जो दांडा असतो आणि झाडूचा जो जिथून आपण कचरा काढतो तो जो भाग असतो, आता समजा हा कचरा जो काढतो हा भाग आणि हा दांडा दांडा तर ती जी पोटली आहे ना ती पोटली तुम्हाला झाडूचा जो केर काढतो त्याच्या खाली दाबून ठेवायची आहे. ठीक आहे. ही पोटली आहे आणि हा केर काढणारा जो भाग आहे तर तुम्हाला ही झाडू अशी ठेवायची आहे आणि दांडा त्याचा या बाजूला राहील. ठीक आहे. आता जिथून आपण केर काढतो त्याच्यावरती तुम्ही एक काहीतरी अजून जड पण ठेवू शकतात, म्हणजे दाबून ठेवण्यासाठी एखादा दगड किंवा एखादं खलबत्तं लोखंडाचं असं काहीतरी दाबून ठेवलं तरी चालेल, जेणेकरून ही जी पोटली आहे ती व्यवस्थित त्याच्या खाली अशी दाबून राहील. मंगळवारची रात्रभर ही पोटली अशीच झाडूच्या खाली दाबून ठेवायची. दुसरा दिवस बुधवारचा दिवस उजाडल्यानंतर सकाळी स्नान केल्यानंतर सगळ्यात पहिले ती झाडू खालून पोटली काढायची आणि ती आपल्या तिजोरीत ठेवायची. ही झाडू वापरायची नाही, तर ही झाडू जी आहे ती व्यवस्थित एका कोपऱ्याला ठेवून द्यायची.
पुन्हा पुढच्या मंगळवारी सेम याच पद्धतीने ती पोटली काढायची, ती आपल्या तिजोरीतून पोटली काढायची, ती झाडू आपल्या घरातील ईशान्य दिशेला किंवा ज्या दिशेला तुम्ही ठेवलेली आहे त्या दिशेला ठेवून त्या झाडूच्या खाली ही पोटली पुन्हा एकदा ठेवायची. ठेवल्यानंतर खरं तर तिथे तुम्हाला तुमची इच्छाही व्यक्त करायची आहे आणि पाच मिनिटं माता लक्ष्मीचं स्मरणही करायचं आहे. ठीक आहे, असं सलग तुम्हाला सात मंगळवार हा उपाय करायचा आहे. सात मंगळवार ही क्रिया तुम्हाला सलग करायची आहे. सात मंगळवार पूर्ण झाल्यानंतर आठव्या मंगळवारच्या दिवशी ही झाडू तुम्हाला कुठल्याही मंदिरात दान करायचे आहे. माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर अत्यंत उत्तम. झाडू मंदिरात एकमेकांना, शेजारच्यांना, नात्यांना किंवा नात्यातल्या कुठल्या लोकांना झाडू दान करणं हे वर्ज्य आहे, पण मंदिरात झाडू दान करण्याला लाखो पटीचा लाभ आहे. आपल्याला सात उपाय सात सॉरी सात मंगळवार हा उपाय केल्यानंतर आपल्याला आठव्या मंगळवारी हा जो झाडू आहे तो कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात किंवा जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरात दान करायचं आहे. लक्षात ठेवा, दान करत असताना ते ब्राह्मणाला द्यायचं का, दाखवायचं का, तर नाही. गुपचूप जाऊन देव गुपचूप जाऊन तिथल्या हॉलमध्ये, वरांड्यामध्ये किंवा त्या मंदिराच्या बाहेर वगैरे तो झाडू ठेवून यायचा. ठीक आहे. आणि ती जी पोटली आहे ती पोटली मात्र अखंड स्वरूपाने तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही एक पोटली तुमच्या घरात धनधान्याची बरकत आणेल, तुमच्या घरामध्ये भरभराट आणेल, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील आणि माता लक्ष्मी जी आहे ती सदैव प्रसन्न राहील. बघा, जेव्हा तुम्ही सा सात मंगळवार ही सलग क्रिया कराल, म्हणजे सात मंगळवार हा उपाय कराल आणि सातव्या मंगळवार नंतर हा अभिमंत्रित केलेला झाडू जेव्हा तुम्ही कुठल्या तरी मंदिरात दान कराल त्या क्षणात तुमच्या घरातील गरिबी संपेल, दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित व्हायला सुरुवात होईल. माता लक्ष्मी प्रसन्न होईल, इच्छा पूर्ण होतील, तुमच्या घरामध्ये बरकत यायला सुरुवात होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.